शिवहर शङ्कर नमामि शङ्कर शिवशङ्कर शंभो हे गिरिजापति भवानि शङ्कर शिवशङ्कर शौभो शिवहर शङ्कर नमामि शङ्कर शिवशङ्कर शंभो हे गिरिजापति भवानि शङ्कर शिवशङ्कर शंभो शिवहर शङ्कर नमामि शङ्कर शिवशङ्कर शंभौ

उत्साहित जाहलो वय महाराजांचे किती होते प्रत्येकास कळावे वाटते हे निश्चित सांगता न येते कोणी दीडशे म्हणतात साधू सांगतात वर्षे तीनशे तपस्वी सांगतात सातशे अंतर्ज्ञानी दोन हजार वर्षे प्रत्येकास आधार समाधी घेतल्यावर महाराजांनी बारा वर्षांनी जपानमधून एक मनुष्य दिला पाठवूनी समाधीच्या मठात त्याला सांगितले महाराजांनी मी मेलो आहे म्हणून माझी समाधी बांधून उत्सव करतात पाहून ये तो जपानी मनुष्य आला मठात समाधी फोटो पाहत अश्रू नयनी ओघळत सांगू लागला सर्वास अहो हे महाराज याच रूपात सध्या आहेत जपानात त्यांचे कार्य चालले जोरात उत्सव कसे तुम्ही करता त्यांनीच मजला पाठविले गम्मत पाहून येण्यास सांगितले महाराज असताना पुण्यतिथी सगळे साजरी कशी करता हो महाराज वदत दुसऱ्या महायुद्धात जपानवर बॉम्ब पडणार असत जपानची हानी होणार निश्चित मी उद्धार करणार महाराजांनी आईसे म्हटल्यावर तीन वर्षांनी जपानवर बॉम्ब पडून देशभर प्रचंड हानी जाहली म्हणून महाराज जपानात सध्या कार्य आहेत करीत कसे होणार समाधिस्त कसे कळणार वय त्यांचे महाराजांच्या समवेत आठ भक्त नेहमी असत अष्टप्रधान त्यांना म्हणत नववे असती महाराज या नऊ जणांचा फोटो असत नवरत्न दरबार त्यांना म्हणत महाराज पारखी थोरात नवले कुकडे श्रोत्रिय कारखानीस धनेश्वर नववे असती मिरीकर अष्टप्रधान नवरत्न दरबार सर्वत्र मिळतो पहावया महाराज दहा वचने नेहमी म्हणत लेखणी माझ्या हातात अशक्य ते मजलाच शक्य इच्छा माझीच केवळ टाइम इज द फैक्टर आमचा पुढ़े कुठले सरकार पंखे में वायूचा सहज गति ने जात असे कैरी पत्ते की अंदर छुपेंगी कितना दिन बाजार में एक दिन जरूर आएंगी दीप जले पहले फिर जले परवाना पहले जलाना सीख ले फिर दूसरे को जलाना रंग जाने रंगारी भड़वा क्या जाने पिंजारी जिसका बंदर वही नचाए ऐशी दहा वचने ही, प्रसंग घटना ज्या ज्या घडत त्यातूनही वचने होत, या सिद्ध वचनांच्या अनुषंगात प्रत्येक घटना घडत असे अलीकडे प्रत्येक सतरा वर्षांनी आता समाधी घ्यावी म्हणून महाराजांच्या मनी विचार येत जातही एकोणीसशे तीस साली समाधी ठरविली महाराजांनी तेव्हा डॉक्टर धनेश्वरांनी विचार त्यांचा बदलविला डॉक्टर धनेश्वरांमुळेच अधिक सतरा वर्षे लाभत महाराजांचा सहवास मिळत भक्तांना त्या सर्वही पद्मावती समीप अरण्यात महाराज नेहमी जात असत तेथे एका ठिकाणी ते थांबत ठिकाण भरले मनात ही जागा मालपाणींची असत महाराज मालपाणींना बोलावित आणि त्यांना सांगत येणार आहे इथे मी ती जागा देण्याचे वचन मालपाणी कडून घेऊन सोय समाधीची अशी करून एक वर्ष आधीच त्याच ठिकाणावर जाऊन शांत बसत ध्यान लावून हेच समाधीचे ठिकाण असून महाराज भक्तास सांगत महाराज भक्तास म्हणत हे कपडे जीर्ण झालेत टाकून दिले पाहिजेत सूचक ऐसे बोलत तीन महिने आधीच महाराज सांगत सर्वास वैशाख शुद्ध अष्टमीस समाधी आम्ही घेणार तिथी वार दिनांक सगळे महाराजांनी सांगितले नंतर हिंडणे बंद केले एकाच स्थळी राहत सप्तमीच्या दिवशी महाराजांनी स्वत खिचडी तयार करूनी, प्रसाद म्हणून द्रोण भरूनी, स्वत सर्वांना दिलीच याच दिवशी महाराजांनी आनंद कुटे यांना बोलावुनी एक रेशमी शर्ट दे मज आण महाराज त्यांना सांगत कुटे रेशमी शर्ट आणून देत महाराजांच्या अंगात घालत विलक्षण तेज महाराजांचे दिसत लीलाच होती वेगळी महाराजांचा निवास असत शेवटी ढेकणे मामांच्या घरात महाराज मामींना सांगत खोलीत गादी ठेवावी सकाळी दहा वाजण्याला महाराजांनी चहा घेतला गादीवर टेकून तक्क्याला महाराज बसले खोलीत मला कुणाशी न बोलावयाचे मला कुणी न भेटावयाचे, दार बंद करून घ्या खोलीचे खोली, खोली उघडू नका मुळी शेवटचे दहा दिन महाराजांनी धरले मौन हिंडणेही दिले सोडून स्वस्थ शांत मौनात महाराजांची तेव्हा खोली ढेकणे मामांनी बंद केली मामी मामा रात्रभर मुळी खोलीपासून हलले ना खोलीत महाराज असून घातले होते पद्मासन आदेश आला खोलीतून पहाटे चार वाजता पुढील सोय करा ही आत्मज्योत बाहेर आहे आता पडत मामा मामी हे ऐकत दिगमूड झाले ऐकून शके अठराशे एकोणसत्तर वैशाख शुक्ल अष्टमी सोमवार सन एकोणीसशे सत्तेचाळीस दिनांक एकोणतीस मे महाराजांची आत्मज्योत विलीन झाली विश्वरूपात प्रत्येकाची आत्मज्योत थरारली कळताच वाऱ्यासारखे हे वृत्त सर्वांस कळवण्यात येत कुणासही हे खरे न वाटत गर्दी जमली प्रचंड ज्योत सोमवारीच प्रकटली सोमवारीच अंतर्धान पावली अशी सोमवारची ख्याती भली प्राकट्य अंतर्धानाची का निवडला सोमवार घटनांस हाच का वार, दोन्ही यातून कळून येते सार कोण होते महाराज शुद्ध अष्टमीला प्रगट झाले शुद्ध अष्टमीलाच अंतर्धान पावले हे दोन्हीही घडून आले शुद्ध अष्टमीलाच महाराज सर्व देशात असत महाराजांस सर्व भाषा येत महाराजांचे प्रेम असत सर्व धर्मीयांवर निर्वाण वृत्त जेव्हा कळत सर्व धर्मीय येऊन म्हणत हे महाराज आमचेच असत वाद निर्माण झाला आत्मविश्वासाने जो तो म्हणत महाराज आमचेच असत परी कुणाच्याही न ये लक्षात सर्वांचेच महाराज अमर्याद अमाप निसीम असामान्य अगणित निष्काम अलोट महाराजांचे प्रेम मानवावरती अपार वृत्त कळता बसावा शौक प्रत्येक जण झाला अवाक महाराजांना मारीत हाक पुण्याकडेच निघाला सर्वांस पुणे शहर वाटत महाराजांचे जे असत भक्त त्यांना श्रीक्षेत्र पुणे असत पुण्य पावन पुणे हे या सगुण रूपाचे दर्शन सर्व भक्तांस भावे म्हणून पार्थिव देह तीन दिवस जपून ठेविला ढेकणे निवासी वृत्त कळता भस्मे येत रेशमी कद घेतला पुण्यात सुंदर वुलनची शाल घेत सद्गुरूस अर्पिण्या महानिर्वाण यात्रा जेव्हा निघत भस्मे गुरुस कद नेसवित महाराजांस शाल पांघरुण घालत पुष्पहार घातला ढेकणेंच्या घरापासून महानिर्वाण यात्रा निघून मिरवणूक गेली गजबजून गर्जनेत भक्तांच्या टाळ मृदंगांचा ध्वनी जयजयकार भक्तांच्या मुखातून गरजत राही अभंगवाणी ढीग पुष्पहारांचे तात्या काडगावकर गरजत अभंग खड्या आवाजात लोक हार फुले वाहत बेल तुळशी बुकाही तीन दिवस देह होता अगदी तेजस्वी दिसे पाहता रेशमासारखे लागे स्पर्शिता धनंजय नाडी चालत मिरवणुकीत भक्त जमले फार त्यांच्या दुःखांचे नाना प्रकार कुणा दुःख झाले अपार वदता रडता न ये कुणा या मिरवणुकीत महाराजांनी भक्तांना विविध दर्शने देऊनी सांत्वन त्यांचे केले असूनी धीर दिला सर्वांना ढेकणे मामांचे निवासस्थान बाबू गेनू चौकातून काका हलवाई दत्त मंदिरावरून ग्लोब टॉकीजवरून अक्कलकोट स्वामींचा मठ मंडई शनिपार मारुती भिकारदास पर्वती अरण्येश्वर पद्मावतीवरून मिरवणूक निघाली या सबंध मिरवणुकीत भस्मे महाराजांवर छत्री धरत समाधी स्थानावर मिरवणूक येत जय जयकारात संपली भक्तांनी गुलाल उधळला पार्थिव देह वटवृक्षाखाली ठेवला जो तो महाराजांस पाहू लागला तोच चमत्कार झाला महाराज दिसले मारुतीराय जो तो धरी त्यांचे पाय आज आमची गेली माय कळवळा फुटला सर्वांना तेवढ्यात माळी महाराज आले त्यांनी अंत्यदर्शन घेतले महाराज बलीच दिसले माळी महाराज म्हणाले आपण बजरंग बलीचे रूप घेतले भक्तीचे मार्ग वेगवेगळे जगाला सांगण्यासाठी सगळे म्हणून असे बनला का महाराज भक्तांस नेहमी म्हणती मी प्रत्यक्ष आहे मारुती मारुतीच्या रूपात दर्शन देती, आपल्या अनेक भक्तास महाराजांचे हे वचन मारुती रूपात झालेले दर्शन यावेळी सर्वांस आठवून हृदय आले भरून प्रातस्मरणीय चिरंजीव सप्त त्यात मारुती राय प्रख्यात म्हणून मी चिरंजीव असत हेच महाराज सुचवित महाराजांनी जी जागा सुचविली तिथे जमीन नुसती उकरली सात बाय साडेतीन फूट निघाली भव्य शिळा त्या स्थळी शिळा बाजूला काढली आत त्याच मापाची बांधलेली समाधी तयारच होती सगळी योजना कशी पाहती आळंदी ज्ञानेश्वर महाराज सोपानदेव जंगली महाराज पद्मावती माळी महाराज ओंकारेश्वर येथील या सहा ठिकाणाच्या भाविकांनी पवित्र वस्तू आणून समाधीत ठेवल्या या समाधीच्या भागात दादा फुलारी राम कोराड पुरुषोत्तम बुवा धनेश्वर चौघेच असती आत हे पार्थिव देह महाराजांचा माळी महाराजांच्या हस्ते पहा समाधीत व्यवस्थित ठेवला गुलाल पुष्पे उधळली तेथील सर्व भक्तांनी पार्थिव देहाची पूजा करुनी अंत्यदर्शन घेतले नंतर मीठ अघाडा तुळस ठेवून अगदी शास्त्रोक्त पद्धतीनी विधियुक्त समाधी बंद करुनी जय निनादला महासमाधीची पूजा केली आरती कर्पुरारती झाली पाच वाजता संध्याकाळी सोहळा पूर्ण जाहला। दिवस पहा सतत, परगावचे लोक येत असत तेराव्या दिवशी उत्सव होत नंतर प्रसादोत्सव नेहमी देश विदेशातून, सतत संचार करणारे असून महाराज झाले अंतर्धान निसर्गही गेला थिजून पहिल्या पुण्यतिथीस भस्मे जाऊन पुण्यास अखंड वेना नाम नामसप्ताहास करून प्रथा आरंभिली बारा वर्षांनी भस्मे यांनी सुंदर पालखी बनवून रामभाऊ अकोलकरांना आणूनी पुण्यतिथीच्या दिवशीच रुद्राभिषेक केला महाराजांना पालखी अर्पिली महाराजांना देहही अर्पिला महाराजांना म्हणाले जय शंकर महाराजांनी भक्तांना सांगितल्या भविष्यकालातील घटना वचने दिली अनेकांना आश्वासनेही दिलीच जरी महाराज झाले समाधीस्थ घटना सिद्ध करून दाखवीत, दिलेली वचने पूर्ण करीत आश्वासने पाळीत महाराज प्रत्यक्ष प्रगटतात भक्तास वचनाची जाणीव देत वचन मी पूर्ण केले असत जाणीव देऊन जातात आजही है असे घडत असे उद्याही घडणार असत काल तर घडले प्रत्यक्षात त्रिकाळ त्यांच्याच हातात अजून महाराज प्रत्यक्ष प्रगटतात भक्तास प्रत्यक्ष सांगतात स्वप्नात तर अनेकांना भेटतात मार्गदर्शन करतात मामा ढेकणेच्या घरात तात्या सहस्रबुद्धे येत महाराजांसारखेच तात्या दिसत समाधी देऊन परतता काही भक्तांच्या शरीरात महाराज प्रवेश करीत असत तेव्हा ते भक्त प्रत्यक्ष दिसत हुबेहूब महाराज काही संदेश सांगणे कार्य काही करून घेणे एकाच वेळी प्रगटणे अनेकांच्या शरीरात असे महाराज करत नेहमी अष्टमहासिद्धीच्या पलीकडची ही यौगिक क्रिया असुनी अजूनही महाराज करतात खंडयोग महाराज करत असत देहाचे तुकडे तुकडे करत पूर्ववत तुकडे सारे जोडत पुन्हा महाराज उभेच महाराज विविध कथा सांगत दुरान्वयाने ज्ञान देत विविध उपदेशही करीत एकदा महाराज म्हणाले मातीचा बनविला शंकर परी माती नसे शंकर शंकराने पूजिला शंकर माती मातीच राहते काशाची घडविली भवानी कासे मात्र नसे भवानी भवानीने पूजिली भवानी कासे राही कासेच तैसे आम्हा पूजिती सज्जन पूजा स्वीकारती भगवान महाराजांचे हे वचन अत्यंत असे मुलाचे महाराजांचे जे जे भक्त त्यांना महाराज खडसावून सांगत पृथ्वीचा होईल जेव्हा अंत तेव्हा निष्ठावंत भक्तांना मी माझ्या मांडीवर घेऊन त्यांना तारणार हानी होऊ न देणार जबाबदारी मजकडे जबाबदार भगवंत भक्त असणे निष्ठावंत विचार करतील का विचारवंत महाराजांची मेखही महाराजांच्या गळ्यात सुवर्णाचे एक लॉकेट असत खाली एक बदाम शोभत नाव होते त्यावर शंकर नारायण अंतापूरकर नावाखाली समर्थ सुंदर होते हा अलंकार विलोभनीय अत्यंत महाराज जक्कलच्या मळ्यात येऊन शेळेवर उभे राहत या शिळेवर ती उमटत महाराजांची पाऊले राम कोराडच्या घरात महाराज फरशीवर उभे राहत त्या फरशीवर पादुका उमटत महाराज निघून जातास समाधीच्या मठात जे दत्त मंदिर असत अजूनही रात्रभर त्या मंदिरात महाराज असतात देहरूप बनले विश्वरूप नमनाचा करुनिया धूप सतराव्या अध्यायास चढे हुरूप समाप्त येथे जाहला संतवर्य योगीराज सद्गुरु राजाधिराज श्री शंकर महाराज की जय